नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण dodkya chi bhaji पाहणार आहोत. शिऱ्याचे दोडके हे असे असतात. हे काही मी सोलून घेतलेले आहे, एक सोलून दाखवते तुम्हाला. असे सालं काढून घ्यायचे. हे पाहू शकता आपण ह्याचं साल काढून घेतलं आहे. आता हे दोन्ही साईडचा आपण भाग काढून घेऊया. हातानेच तुटतो. आता ह्याच्यातला छोटासा भाग घेऊन ह्याची चव घेऊन पाहायची, गोड आहे की कडू आहे. कधी कधी कडू पण असतात. कडू असेल तर ते भाजीसाठी घ्यायचं नाही. आता या दोडक्याचे मी छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहे, कारण हे खूप लांब असतं. तर ह्याचे मी असे जसे आपण वांग्याची भाजीसाठी कापतो तसं कापून घेतलेले आणि खालनं कापलेलं नाही आहे, खालपर्यंत येईल इथपर्यंतच कापलेले मी हे. असे सगळे आपण आता कापून घेऊया. आपण मसाल्याचे दोडके करणार आहोत. त्याच्यासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये अर्ध वाटी दाण्याचं कूट घेतलं आहे किंवा दाणे घ्यायचे आणि मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे, मग दाण्याचं कूट करून घ्यायचं. हे पाव वाटी खोबरं घेतलेलं आहे, खोबऱ्याचा किस घेतलेला आहे मी पाव वाटी, आणि 1 ते 1.5 चमचे तीळ घेतलेले आहे. हे पण मी भाजून घेतलेले आहे. आता हे खोबरं भाजून घेऊया आधी. आता आपण कढईमध्ये खोबरं घालून थोडंसं भाजून घेऊया. छान परतून घ्यायचं आहे. ब्राउनिश रंग येईपर्यंत आपल्याला करायचं आहे. आता कढई तापलेली असल्यामुळे हे लवकरच ब्राऊन कलर ह्याला आलेला आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद असतानाच मी ह्याला थोडंसं परतून घेऊन आली. अजूनही माझे तीळ भाजलेले आहे म्हणून मी तसे तीळ भाजलेलेच घेऊन आलेली आहे. तीळ भाजले नसतील तर ह्या खोबऱ्यासोबतच तीळ टाकायचे आणि भाजून घ्यायचे. आता मी हे मिक्सरच्या पॉटमध्ये काढते आहे. आता ह्याच्यामध्येच आपण तीळ घालूया. आता दाण्याचं कूट पण घालून घेऊया, एकदा एकसारखं करून घेऊया आपण. आता मिक्सरमध्ये मी बारीक करून घेते. हे पाहू शकता छान बारीक वाटण तयार झालेलं आहे आपलं.
इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे 6-7 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे, एक 8-10 पानं घेतलेले. आता हे आपण पॉटमध्ये घालून घेऊया आणि बारीक करून घेऊया. आता ह्याच्यातच थोडासा परत मसाला टाकून घेऊ, म्हणजे एकदम एकजीव होईल तो. हा पाहू शकता मसाला आपला एकजीव झाला आहे. आता हा बाकीचा मसालामध्ये आपण मिक्स करून घेऊया, काढून घेऊया. आता एक पाव चमचा आपण हिंग घालून आलो ह्याच्यामध्ये. एक अर्धा चमचा हळद घालतोय, अर्धा चमचा आपण तिखट घालूया, एक पाव चमचा आपण धणे पावडर घालतोय ह्याच्यामध्ये आणि पाव चमचा जिरे पावडर घालतोय. काळा मसाला किंवा गरम मसाला कोणताही जो तुमच्याकडे असेल तो आपण घालू शकतो याच्यामध्ये. आता आपण एक साधारण 1 चमचा ह्याच्यात घातलेला आहे. चवीपुरते मीठ घालूया आपण. मसाला मिक्स करून घेऊया. आता कापलेले दोडके घ्यायचे, त्याच्यामध्ये हा मसाला घालायचा, असा पूर्ण भरून घ्यायचा. आता कढईमध्ये मी 2 चमचे मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. आता आपण तेल तापत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये एक पाव चमचा जिरे घालते मी. जिऱ्याला चांगलं फुलू देऊया. आता आपण हे दोडके सोडणार आहोत तेलामध्ये. आता एकदा आपण हलवून घेऊया. ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याला चांगली वाफ येऊन आणून घेऊया. एक साधारण 5 मिनटं झालेले.
वा, आता पाव चमचा आपण हळद घालूया ह्याच्यामध्ये. पाव चमचा काश्मीरी लाल मिरची घालते. त्यासोबत उरलेला मसाला घालूया आणि मिक्स करून घेऊया आपण. एक पाव चमचा आपण साखर घालूया चवीला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि म्हणजे तो मसालाही निघून जातो आणि आपल्याला थोडंसं मसाला रस्सा करायचा आहे म्हणून आपण थोडं पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घेऊया. थोडंसं मीठ घालूया. आपण मसाल्यामध्ये घातलेलं आहे, दोडक्यामध्ये नाही आहे, त्यामुळे दोडक्याला आपण जे लागेल तेवढं मीठ घातलेलं आहे आपण. मिक्स करून घेऊया. हवा असल्यास ह्याच्यात थोडंसं आमचूर पावडर टाकू शकता, पण मी काही टाकलेलं नाही आहे. आता याला झाकण ठेवून एक 5 मिनटं शिजवू देऊया आपण. आता 5 मिनटं झाले. वा, खूप सुंदर दिसते. हे पाहू शकता, आरामात तुटतंय ते, त्यामुळे ही भाजी शिजलेली आहे. खूप सुंदर तेलाचा खमंग पण आलेला आहे त्याला, मस्त मसाल्याचा खमंग दिसतो याच्यात. आता ही भाजी झाली आहे, आपण गॅस बंद करूया. आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. कोथिंबीरने गार्निशिंग करूया. असं भरलेल्या dodkya chi bhaji तुम्ही पण करा. तुम्हाला आवडलं असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.